महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई पर्वतरांगांमध्ये वसलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील मुळा परिसरातील अकोले तालुक्यातील कोतुळगावचे भूमिपुत्र, भारतीय सैन्य दलातील सेवानिवृत्त मेजर व आर सी एफ फर्टिलायझर कंपनीतील गुणवंत कर्मचारी मेजर नामदेव भिकाजी लोखंडे यांना दोन हजार चोवीस या वर्षाचा गुणवंत उत्कृष्ट कर्मचारी पुरस्कार नुकताच वरिष्ठ अधिकारी यांच्या शुभ हस्ते मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आला. श्री नामदेव भिकाजी लोखंडे हे सध्या R C F fertiliser limited Chembur या कंपनीमध्ये कार्यरत आहेत. नामदेव लोखंडे यांनी प्रथमपासून संघर्षातून आपल्या कार्यास प्रारंभ केला होता. त्यांनी भारतीय सैन्य दलात सेवा केल्यानंतर आपल्या कुटुंबाकडे लक्ष देत आदर्श कुटुंब निर्माण केलं. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना देशातील नामांकित आर सी एफ फर्टिलायझर या कंपनीमध्ये काम करण्याची संधी मिळाली. काम करत असताना विनम्र विनम्रता, कुशलता या जोरावर त्यांनी या कंपनीमध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवला. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना या वर्षीचा दोन हजार चोवीस उत्कृष्ट गुणवंत कर्मचारी पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. त्यांच्या या उत्कृष्ट कर्मचारी पुरस्काराबद्दल चंद्रकांत लोहोटे, तानाजी लोहोटे, डॉक्टर विश्वासराव आरोटे, सीताराम पाटील गायकर, भास्करराव तळेकर, बी जे देशमुख, सीताराम देशमुख, सौ कल्पना आरोटे, विलासराव आरोटे, सतीश डावरे, संजय लोखंडे, मंगेश लोखंडे, राजेंद्र लोखंडे, बाळासाहेब पवळे, राजेंद्र पवळे, नामदेव पवळे, भागवतराव कोकणे, आनंदराव आरोळे, गोकुळ हांडे, नवनाथ आरोटे यांनी अभिनंदन केलं आणि त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होतं. Gavkari news bureau chief report, Sunil Shenkar, Akole, Ahmednagar.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.